मायेचे मोती, पाचोरांच्या घरात विणते नवी नाती.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज पूजाचा गृहप्रवेशचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे मी. तर पुढे पूजाचा घरी गृहप्रवेश कसा झाला सगळं व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर पूजाचा उखाणा, पूजाने गृहप्रवेशच्या वेळेस उखाणाही खूप छान घेतला आहे. तर मागे तुम्हाला काही व्हिडिओ शेअर केलेले होते बिदाईचे, तर ज्या ताईंनी बघितले नसेल त्या ताईंनी नक्की बघा. आणि आता पूजा आता कारमध्ये बसते. तर ही जुन्या काळातली कार आहे. यासोबत खूप जणांनी फोटोशूटही केले. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि पूजासोबत कलवरी मी आणि मला लहानी मावशी गेलेले होते. तर दुसऱ्या दिवशी पूजाची म्हणजे हळद उतरवण्याचा कार्यक्रमही खूप छान मस्त झाला. तेही व्हिडिओ हळूहळू लवकरच येतील. तर चला, पूजा सगळ्यांना बाय बाय करते. तर मस्त अशा सगळ्या पायऱ्यांवर फुलांनी अशी सजावट केलेली होती. हे बघा, मस्त आहे ना. तर सगळे आता आम्ही आलो होतो. तर आता पूजाची पण दाजींची पहिले नजर काढली. तर हातामध्ये ना पोळीचा तुकडा होता आणि तांब्यामध्ये पाणी. तर असं फिरवून एका साईडला टाकायची असते, तर नजर उतरवणे. तर दोघंही खूप गोड दिसत होते ना आज. खूप छान मस्त लुक होता त्यांचा. आणि म्हणजे लग्नामध्ये सगळी नजर नवरी नवरदेवाकडेच असते. घरी आल्यानंतर त्यांची नजर उतरवली जाते. आणि त्यानंतर त्यांचं पूजाचं दाजींचं औक्षण केलं जातं, कारण आता त्यांची घर लक्ष्मी घरी येणार. तर सून घरी आल्यानंतर औक्षण वगैरे केलं जातं. आणि नणंदबाई असतात ना, त्या दारामध्ये अडवलं जातं. तर काय काय म्हणतात तर सगळं व्हिडिओमध्ये आहे. ही बघा, मस्त अशी फुलांनी सजावट केलेली होती. तर पूजाच्या मामा सासूबाई आहे ह्या. आणि हे बघा, तर देवघरापर्यंत छान मस्त सजवलेलं होतं. आणि त्यानंतर घरामध्ये आपली पहिली लक्ष्मी आल्यानंतर देवघरामध्ये जाते, देवाची पूजा करते. तर सगळेजण जागेच होते, कारण आत्ताच आलेलो होतो आम्ही सगळेजण. हे बघा, मस्त अशी सगळीकडे फुलांनी अशी खूप छान मस्त सजावट केली होती. छान वाटते ना. तर खरंच पूजाचा गृहप्रवेशही खूप मस्त झाला. तर पूजाचे लग्न सोहळा सगळे कार्यक्रम खूप छान झाले ना. तुम्हाला आवडले ना कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि उजव्या पायाने पहिला पाय उलटा.
दुधा तुपाचा हळ, साखरीने झालं काळ, साखरीने झालं काळ. आम्ही लेक मागू आलो, आम्ही लेक मागू आलो, आमच्या बापाजीच्या बळ, आमच्या बापाजीच्या बळ. आता तू म्हण वय माझी बहीण हे बेटी मागती म्हणजे
बाई काय मागते?
काय मागते? मग तू म्हणायचं वय पहिली बेटी घालील वैशांच्या वटी, असं म्हण.
माझी बहीण काय मागते?
हा, तिला म्हण. म्हणा माझी बहीण काय मागती?
ओटी ओटी होईल होईल पहिली बेटी
होईल घालेल ओटी नाही, ओटी.
घालील वैशांच्या वटी. तू म्हण, काय मागती?
वंशाच्या ओटी ओटी.
माझी बहीण काय मागते?
हा, तू बोल आता. वय हा.
होईल पहिली
बेटी
वैशांच्या ओटी. हा, या आता. आता उजवा पाय. नाव घ्या, नाव घ्या.
तर बघितलं ना, तर गृहप्रवेशच्या वेळेस आमच्याकडे अशा रीती म्हणजे हे चाललेलं आहे पहिल्यापासून. तर असं नणंदबाई अडवलं म्हणजे दार अडवतात आणि असं म्हटलं जातं. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करू, तर आमच्याकडच्या काही पद्धती, कारण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती सगळीकडे असतात. तर आता पूजा ही घरची लक्ष्मी आहे, तर आता पूजा आज घरी येणार, तिचं मस्त औक्षण केलं. तर आता पूजाना छान मस्त असं उखाणा घेतीये, तर सगळ्यांनी ऐका, खूप मस्त आहे.
हा, नाव
नाव घेणार आहे काय?
घे चल, नाव घे चल.
पहिले नाव घे, नाव.
दिला का? दारू नाही दिला, आरसा नाही दिला.
घे ना, नाव घे ना.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते पूजा लक्ष द्या सारे. लोणारांच्या घरातून आणले मायेचे मोती, पाचोरांच्या घरात विणते नवी नाती. नवरा माझा हुशार, त्यांना नाही कसला गर्व, गृहप्रवेश करते पूजा, बघताय ना सर्व.
हा.
नव्या नव्या संसाराचा आंबटगोड अनुभव नवा, आई आम्हाला तुमचा आशीर्वाद हवा. लहान जावयाच्या स्वागतासाठी ऋतू दिवस रात्र राबली, तिच्यामध्ये दिसली मला मोठ्या बहिणीची सावली. आम्हा सगळ्यांना सुखी ठेवो ब्रह्मा विष्णू आणि महेश, गणेशरावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश.
Very good.
ए, आता गणेशला घेऊ द्या.
हा, गणेश तुझा.
चल रे तेरावाला.
हे ते हे झालं ना, टॅप झालं ना?
गणेश गेले ना, मोठे जण घे, मला ऐकायला येऊ दे.
एक मिनिट हा. चल कर स्टार्ट.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, पूजाचं नाव घ्यायला कशाला हवा उखाणा.
चलो, हो जाएगा ऍडजस्ट. उजव्या पायाने एक ना.
उजवा पाय, उजवा, उजवा.
हा, व्हेरी गुड.
तर पूजाने मस्त उखाणा घेतला ना, आवडला ना तुम्हाला? दाजींचाही खूप छान मस्त उखाणा होता. तर आता देवघरापर्यंत आहे ना अशी फुलांनी मस्त सजावट केलेली होती. तर आता पूजा देवघरामध्ये जाणार, देवांची पूजा करणार आणि त्यानंतर सुनमुख बघणे असतं. तर असं सुनमुख बघितलं जातं, असा छोटासा कार्यक्रम. हे सगळे काही लग्नावरून आल्यानंतर केलं जातं. तर आरशामध्ये ना सुना मुलाचे चेहरे बघितले जातात आणि त्यांना काहीतरी भेटवस्तू दिली जाते. सगळं पुढे व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे, नक्की व्हिडिओ स्किप न बघत राहा.
असं लांब कर आणि तिघांचे एकदम तोंड बघा. हा.
थांब ना, काय पाहती?
हा.
आता याच्यात असे डोकं
सून मुलं कसे दिसता? गोड दिसता. बोल ना.
बघ बापा तरी सांगत झालं. याच्याला काय द्यायचं का ना तुला? हा, काय पाहती? टेप करे आणि तू बोल आता.
सून मुलं कसे दिसता?
तू हात नको घेऊ आई पुढं आता.
सून मूल कसे दिसतात?
गोड दिसता.
तू तू बोल ना, गोड दिसतात. गोड दिसतात.
सूनमूल सेवा करतील का?
आता ते बोलते.
हा.
सेवा करशाल का?
मुलगा कसा दिसतो? गणेशासारखा दिसतो. सून कशी दिसते? हरणीसारखी दिसते. असं.
झालं, ठीक.
बरं, उठा.
आता ते
आत्या, दे आता ते गिफ्ट दिलं ते वाला. थांब एक सेकंड, ते काढ ना ते.
काढ ना ते.
अरे.
नाही, नाही,
<laughs>
तुम्ही तिथं थांबा म्हणजे
लागतंय का?
तर बघितलं का तसं पूजाचा गृहप्रवेश छान झाला ना? आणि असं सुनमुख बघणं आरशात बघतात आणि विचारतात की सुनमुख कसे दिसताय, सेवा करतील का, असं विचारलं जातं थोडेसे प्रश्न. आणि ते छान वाटतं असं मस्त मस्ती मजाक चालू असते, सगळेजण हसत होते. तर त्यानंतर आहे ना जास्त काही शूट घेता नाही आलं. तर चला, आणि नेक्स्ट पार्ट लवकरच येईल. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.